तुमचं स्वागत आहे Pratik Bhoir YouTube चॅनलवरती. तर आज माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर आज आम्ही चाललो एकविरेला. आता आमची तयारी झाली दोघांची पण. आता दोघं पण निघू. आता गाडी येईल लगेच, आम्ही निघू. आता असल्या गाडीने चौघच जाऊ. आता आम्ही पोहोचलो मुंबई एक्सप्रेस पुणे.
आयलो भंडारा उधळाला माझे आईच्या पालखीला.
आता थांबले आम्ही फूड मॉलला. यांचा इथं काय झालं बघा, काय घेतलं यांनी बघ.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
डब्बा नाही, यो यो घ्या एक. मिरची मिरची नाही, इथे एसीची हवा
मेरा मुंह से निकल गई, क्या बताऊं.
इथं पटकोतील आपल्याला बाहेर आल्या इथं. हे थंड आहे. अरे आपली आपली इथं.
जूस पिला दो मौसम्बी का.
ही पोरं नाही ऐकणार. काजू बदामाशिवाय पोरं खात नाही आता. आता आम्ही पोचल्या परफेक्ट. आता जाता दर्शन घेता. नमस्कार मंडळी, तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघलाच असेल, तर आज आम्ही आल्या एकविरेला. तर आता कालचं पायथा दर्शन झालेलं आहे, तर आज आम्ही चाललो वरती दर्शनाला आईच्या. तर बघत ना तुम्ही बघू शकता. आता बसले आम्ही गाडीन, आता डायरेक्ट चालल्या वरती मंदिरावर. तो गेले गेट खोलाला. आता आम्ही लागले वरती चढायला. ही पब्लिक आपली.
आम्ही तर नुसती जोरान जोरान चालले, पुढे पुढे चालत. आम्ही आता पोहोचल्यावरती. हो माझा आहे. लाईनीला लागलाय, चालू आहे आमचा. हे बघ, ये इकडं सगळी पब्लिक. आम्ही चौघच जण आहो. काय आमची पब्लिक असेल त्या लाईनी ना तुला बराच चालत आहे. तिथपर्यंत आहे ना गर्दी आहे. आमचं दर्शन झाले चौघांचा पण, निघलो आम्ही. बघू आम्ही निघलो, दर्शन बिर्शन झाले, फोटो बिटो काढून झाले, आता निघलो आम्ही, चाललो खाली सगळे. आले आम्ही दर्शन बिर्शन करून. तर बघा आमची काय गडबड झाली इकडे. गाड्या, गाडी आमची इथं आहे. पुरं मागं पण गाडी, बाजूला गाडी, त्या बाजूला गाडी, पुढं पण गाडी नाही, सगळी गेले. ड्रायव्हर दर्शन आला. हे बघ रिक्षाचा नंबर काय?
बिनजोड.
दोन्ही रिक्षांचा नंबर. आता आम्ही निघल्या घरी जायला. आईने बाबा गेले तिकडे चिक्क्या घ्यायला. आम्ही थांबलो फूड मॉलला. वापस जाताना काहीतरी कल झालीच पाहिजे नाही का?
स्टारबक्सला जायला लागेल आता.
स्टारबक्सला गेलं तर झोपायला लागेल. प्रत्येकाला 350 वाली एक कॉफी घेतली. आहे की? आहे, आहे, आहे. त्याला आहे बाकी. या काय फिरवा इथं. असा टाइमपास करायला आम्ही चालले. येत असेल का आपण? वापस खाली होला, वापस खाली असंच फिरत आले. बाबा बघता आम्हाला तिथं.
बाबा हसतो इकडं. बाबा हसतं आम्हाला. मित्रांनो, आता वापस जायचं घरात. तरी झालं ना. आता आम्ही निघला, सगळा आमचा खाऊन पिऊन झाला. पोचलो आम्ही घरी. मस्त फ्रेश बीश झालो आता. तर आता इथंच मी ब्लॉग हा एंड करतो. तर कोणाला आवडला असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे माझ्या व्हिडिओ आल्या तर तुम्हाला आधी समजतील. चला, बाय.